नमस्कार, मी उज्ज्वला मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण नाश्त्यासाठी मऊ लुसलुशीत असे बटाटा कांदा पोहे कसे बनवायचे ही रेसिपी बघतोय. अनेकदा जेव्हा आपण पोहे बनवतो तेव्हा ते खूप चिकट होतात किंवा मोकळे सुटसुटीत होत नाही किंवा थोड्या वेळात तासभरामध्येच ते खूप असे कडक वातड होतात. तर आज आपण परफेक्ट अशी ही रेसिपी बघणार आहे. अगदी दोन दिवस जरी तुम्ही ही पोहे डब्यात घालून ठेवले ना तरी ते मऊ लुसलुशीत राहतील याची गॅरंटी मी देते. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी पोहे भिजत घातलं होतं. आता पोहे कसे भिजत घालायचे तर पहिले पोहे दोन पाण्याने चांगले नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचं आणि गाळणीचा वापर करायचा पोहे धुताना, म्हणजे जे होल असतात त्यातनं एक्स्ट्राचं जे पाणी असतं ते निघून जातं. आणि पोहे करायच्या अगोदर एक तासभर तरी आपल्याला पोहे भिजत घालायचं. दोन पाण्याने पोहे धुवून घेतलं की लगेच असं निथळायला एखाद्या उंच ठिकाणी असं वाकडी करून चाळणी ठेवायची, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी निघून जातं. आणि एक तासभर पोहे तसेच ठेवायचे, म्हणजे काय होतं पोहे चांगले मुरतात आणि व्यवस्थित मोकळे सुटसुटीत होतात. करायच्या अगोदर आपण पोहे असे मोकळे हाताने करून घेतलेले. आता इथे एक मोठा बटाटा घेतलेला आहे, पाठीमागची साल काढून घ्यायची आणि पातळ अशा आपल्याला याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि पाण्यामध्ये ठेवायचे. पहिलं दोन तीन पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं. कांदा तुम्हाला जितका बारीक चिरता येईल तेवढा चिरायचा आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि शेंगदाणे आपल्याला इथे लागणार आहे. मोहरीच्या तेलामध्ये मी हे पोहे बनवते. मोहरीच्या तेलात आणि साध्या तेलामध्ये बनवण्याचा फरक वेगळा आहे. मोहरीच्या तेलातले बनवले बनवण्याची पद्धत जी असते ती सेमच आहे, पण चव जी असते ती अगदी वेगळी असते. तेल घालून घेतलेले. पोहे बनवताना अजून एक स्टेप तुम्हाला सांगायची, पोहे बनवताना तेलाचा वापर थोडासा जास्त करायचा. जर तेलाचा वापर तुम्ही कमी केला तर पोहे असे राट बनतात, म्हणजे कोरडे कोरडे होतात आणि कडक ते लगेच असे वातड होतात. म्हणून तेल इथे थोडंसं आपल्याला जास्त वापरायचं आहे. तेल गरम झालं की जिरी मोहरी घालायची, हिरव्या मिरच्या, कांदा, कढीपत्ता आणि बटाटा एकत्रच घालून घ्यायचा आणि चांगले परतून घ्यायचे. आता कांदा बटाटा चांगला परतेपर्यंत इकडे एका पॅनमध्ये तेल घालून ब शेंगदाणे मी चांगले तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे. आता जेव्हा कांदा आणि टोमॅटो सॉरी बटाटा शिजत येईल तेव्हा त्यामध्ये मीठ घालायचं. लगेच मीठ घालू नका, नाहीतर कांदा शिजला जात नाही. मीठ, हळद, हिंग घालायचं आहे, आमचूर पावडर घालायची आणि साखर आपल्याला दोन चमचे यामध्ये आवर्जून घालायचं. आता जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही या जागी लिंबूसुद्धा वापरू शकता किंवा आमचूर पावडर, दोन्हीपैकी एक तुम्ही इथे घालू शकता. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि नंतर पोहे आपल्याला यामध्ये घालायचं. एकदा जर तुम्ही पोहे घातले तडक्यामध्ये की गॅस बारीक करायचा, इथे कुठेही गॅस मोठा अजिबात ठेवायचा नाही. पोहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पोह्यांना छान असा पिवळसर कलर आला पाहिजे एवढे मिक्स करून घ्यायचे. आणि सगळ्यात शेवटी चाखून बघायचे, तुम्हाला मिठाची गरज वाटली तर तुम्ही यामध्ये मीठ घालू शकता. थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी इथे परत घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं. हलवून घेतल्याच्या नंतर ना आपल्याला काय करायचं, यावरती झाकण ठेवायचं. साधारणतः सात आठ मिनटं आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आणि झाकण ठेवायचं. सात आठ मिनटानंतर ना त्यामधनं एक चांगली वाफ निघते आणि पोहे व्यवस्थित तुम्हाला असे नरम मऊ झाल्यासारखे लगेच दिसतात. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची, पोहे चांगले हलवून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम मोकळे सुटसुटीत झालेले, कुठेही चिवट झालेले नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एकदम भातासारखा असे मऊ झालेला आहे. आणि अगदी तुम्ही दोन दिवस जरी डब्यामध्ये हा हे पोहे भरून ठेवले ना तरी ते तुम्हाला मऊच वाटतील, अजिबात ते वातड वगैरे काहीच होणार नाही. नंतर ना तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये घेऊन वरनं शेव घालू शकता, वल्लं खोबरं किसून तुम्ही यावरती घालू शकता, बारीक चिरलेला कांदा घालू शकता, टोमॅटो घालू शकता. जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही यावरती घालून मस्त नाश्त्यासाठी पोहे खायला घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आज आपण नाश्त्यासाठी छान बटाटा कांदा पोहे बनवू.